बीडमध्ये रक्षकच बनला भक्षक. महिला दिनी पोलिसाने महिलेला बोलावून घेतलं आणि परिसरात खळबळ. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील पाटोदा पोलीस ठाण्याच्या बीट अंमलदाराने महिला दिनी एका महिलेवर बलात्कार केल्याने खळबळ उडालेली आहे. उद्धव गडकर असं त्याचं नाव आहे. या घटनेमुळे पाटोद्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत असून अंमलदारावर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आणि याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील एक महिला मागील प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात ये जा करत होती आणि यावेळी पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर या कर्मचाऱ्याच्या ती महिला संपर्कात आली. त्यानंतर बीट अंमलदार आणि महिलेत मोबाईल क्रमांकांची देवाणघेवाण झाली. यातून त्यांच्या संभाषण होऊ लागलं आणि याच संधीचा फायदा घेत त्या कर्मचाऱ्याने महिला दिनाचं निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतलं आणि ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकेच्या बाजूला घेऊन जात त्याने महिलेवर बलात्कार केला. यावेळी त्या महिलेनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार करण्यात आला आणि याबाबत पीडित महिलेनं पाटोदा पोलीस ठाण्यात येऊन पोलीस निरीक्षकांना आपबीती सांगितली आणि या प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी उद्धव गडकर याला ताब्यात घेतलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Beed.